नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, उद्धव ठाकरेंच्या गोटातून मोठी दुःखाची बातमी समोर येत आहे. उद्धव ठाकरे यांच्यावरती कोसळलाय दुःखाचा डोंगर. जाणून घेऊया सविस्तर बातमी. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. नगर परिषदेच्या निवडणुका तोंडावर असताना मनमाड शहरातून एक दुःखद बातमी समोर येत आहे. ठाकरेंच्या शिवसेनेला मोठा धक्का बसला आहे. नाशिक जिल्ह्यातील मनमाड नगर परिषद निवडणुकीच्या रणधुमाळीत एक दुर्दैवी बातमी समोर आली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे प्रभाग क्रमांक 10 अ मधील उमेदवार आणि गायकवाड चौक परिसरातील रहिवासी नितीन वाघमारे यांचे सोमवारी रात्री अचानक हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले आहे. नितीन वाघमारे हे मनमाडमधील ज्येष्ठ आणि सक्रिय शिवसैनिक म्हणून परिचित होते. निवडणुकीच्या तोंडावर त्यांच्या अचानक जाण्याने ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांना धक्का बसला आहे. पक्षाचे स्थानिक नेते, कार्यकर्ते आणि नागरिक त्यांचे अखेरचे अंत्यदर्शन घेण्यासाठी मोठ्या संख्येने जमले होते. नितीन वाघमारे यांच्या अकस्मात निधनामुळे प्रभाग क्रमांक 10 अ मधील निवडणूक प्रक्रियेवर परिणाम होण्याची शक्यता आहे. आचारसंहितेनुसार आता ठाकरे गटाला या प्रभागात नवीन उमेदवार द्यावा लागणार आहे किंवा ही ती जागा रिकामी राहील असं बोललं जात आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलच्या माध्यमातून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करूया.